नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे the magical Vatsaru या अनोख्या यूट्यूब चॅनलवर, जिथे प्रवासाच्या प्रत्येक टप्प्याला आपण अनुभवतो निसर्गाची जादू. आज आपण आलो आहोत एका भन्नाट ठिकाणी, जे की साताऱ्याजवळचं हे निसर्गाचं रौद्र आणि रम्य रूप तुमच्या डोळ्यादेखत उलगडणार आहोत. त्यासाठी तुम्ही संपूर्ण ब्लॉगमध्ये राहा आमच्यासोबत, कारण हा अनुभव तुमचं मन निश्चितच ताजं करून टाकणार आहे. ठोसेघर धबधबा हा सातारा जिल्ह्यात येतो. सातारपासून फक्त 20 किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. साताऱ्याहून तुम्ही गाडीने किंवा बाईकने किंवा लोकल वाहनाने सहज इथे पोहोचू शकता. इथे जाण्यासाठी रस्ताही खूप सुंदर आहे. दोन्हीकडे हिरवळ, डोंगरदऱ्या आणि हिरवेगार वातावरण आपल्याला बघायला मिळते. वाटेत आपल्याला सज्जनगड किल्ला, चाळकेवाडी, वाऱ्याचा प्रचंड वेग आणि निसर्गाचे अनेक रंग अनुभवायला मिळतात. पावसाळ्यात तर इथले दृश्य एकदम स्वर्गासारखे वाटते. ठोसेघरच्या प्रवेशद्वाराजवळ एक छोटं पार्किंग आहे. तिथून तिकीट काढून थोडंसं चालत वर जायचं.
काढले तिकीट. चल चल.
तुम्ही पहिल्यांदाच येणार असला तरी वाट चुकण्याची काहीही शक्यता नाही, कारण की इथे प्रत्येक ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत.
नमस्कार मंडळी, मी मॅजिकल वाटसरू. आज मी आलो आहे महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच आणि मोठ्या प्रवाहात वाहणाऱ्या धबधबा बघायला, ठोसेघरचा. चला तुम्हाला ठोसेघरचा धबधबा दाखवतो आणि अनुभव कसा आहे तेही तुम्हाला दाखवतो. चला. चला तर मग मंडळी, आपण पहिल्यांदा मोठा धबधबा बघायला जाऊयात. मोठा धबधबा झाल्यानंतर मग आपण बाकीचे अजून छोटे मोठे धबधबे दिसतात तेही तुम्हाला दाखवतो. चला पुढे.
इथे चालताना फिरताना आपल्याला सभोवताली पक्ष्यांचे आवाज, गारवा आणि धबधब्याचा आवाज अनुभवायला मिळतो.
इथे एक व्ह्यू पॉइंटही आहे, तिथून तुम्ही संपूर्ण धबधबा आणि आजूबाजूचा निसर्ग बघू शकता. पावसाळ्यात इथलं वातावरण स्वर्गासारखं होतं. इथे पोचताच समोर दिसतो तो अप्रतिम उंच उंच धबधबा. म्हणजे हा मुख्य धबधबा तब्बल 300 मीटर म्हणजे 1000 फूट उंचीचा आहे. जणू काही आकाशातून पाणी खाली कोसळतंय असं भास होतो.
मोठा धबधबा बघून झाला आहे आपला. मोठा धबधबा तुम्ही बघितला आणि त्याच्या उजव्या साईडला पण मेन धबधबा आहे. मेन धबधब्याला पाण्याचा प्रवाह कमी आहे, पण मोठ्या धबधब्याला पाणी भरपूर आहे. काही वर्षापूर्वी तो मोठा धबधबा तुम्ही आता बघितला, त्याला काय पाण्याचा प्रवाह एवढा नव्हता. तर चला आता आपण पुढे जाऊयात, बाकीचे छोटे धबधबे आहेत ते बघायला. आपण आता निघालो छोट्या धबधब्याकडे. छोटा धबधबा आणि पुढे एक गुहा पण आहे. तर चला आपल्याला गुहा पण बघायला मिळते का बघूयात, तुम्हाला हे दाखवतो. तर चला पुढे. मोठा धबधबा बघायला जायचं असेल आपल्याला इथून खाली जावं लागतं. चला आपण खाली जाऊया.
ठोसेघर धबधब्याला भेट देण्यासाठी हा सर्वात उत्तम काळ आहे. जून ते सप्टेंबर महिन्यात पावसाळ्यात निसर्ग फुललेला असतो. ठोसेघर धबधब्याचं सौंदर्य शब्दात मांडणं खूप कठीण आहे. हा अनुभव मला इथे आल्यानंतरच कळला. इथे आल्यानंतर तुम्हाला इथे एकच नाही तर अनेक छोटे मोठे धबधबे बघायला मिळतात. की थंडगार वारे, पाण्याचे तुषार. हे ठिकाण म्हणजे फॅमिलीसोबत वेळ घालवायला परफेक्ट ठिकाण आहे.
समोर तुम्हाला गुहा दिसते. तर गुहेकडे जायला रस्ता आपल्याला बंद केलेला आहे सुरक्षेच्या कारणामुळे. तर आपण परत पुढच्या वेळी नेक्स्ट टाइम जर आलो पाऊस कमी असताना, पाणी कमी असताना, तर तुम्हाला नक्की गुहा दाखवतो. अजून एक धबधबा, छोटा धबधबा आहे सगळ्यात, पण खूप सुंदर धबधबा आहे हा. चला.
तर मंडळी, असा होता माझा ठोसेघर धबधबा ट्रिपचा अनुभव. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रवासासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.